तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने south indian sambar masala घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर याचा रंग आणि टेक्स्चर पहा, अगदी भन्नाट असा आलेला आहे. मार्केटपेक्षा चविष्ट असा हा सांबार मसाला बनवून तयार होतो. घरच्याच मोजक्याच साहित्यात बनवून तयार होतो आणि 6 महिने हा मसाला तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे हा सांबार मसाला वापरल्यानंतर सांबारमध्ये वेगळं असं लाल तिखट, हळद वगैरे वापरण्याची गरज लागत नाही. फक्त हा सांबार मसाला वापरून पारंपरिक पद्धतीने सांबार कसं बनवायचं ते देखील पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, Cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे आपल्याला हा सांबार मसाला बनवण्यासाठी प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट असला का सांबार मसाला देखील अगदी परफेक्ट असा बनवून तयार होतो. त्यासाठी इथे आपल्याला 35 ग्राम काश्मीरी लाल मिरची घ्यायची आहे. अगदी पाव चमचा त्यावरती तेल टाकायचे आणि एक 4 ते 5 मिनिटे आपल्याला मंद आचेवरती खरपूस अशी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर ह्या मिरचीमधलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला ही मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकाल या मिरचीवरचे हलकेसे डाग आलेले आहेत आणि छान अशी क्रिस्पी देखील झालेली आहे. तर ही मिरची आपण काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला 35 ग्रामच लवंगी मिरची घालायची आहे, जी चवीला तिखट असते. तर इथे तुम्ही लवंगी मिरचीऐवजी कुठलीही चवीला तिखट असणारी मिरची वापरू शकता. यामध्ये देखील 2 ते 3 थेंब तेल टाकायचं आहे आणि ही मिरची देखील आपल्याला एकदम क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एक 3 ते 4 मिनिटांमध्ये ही छान अशी भाजून होते. ही मिरची देखील भाजून झालेली आहे. तर आता हे आपण काढून घेऊया आणि सारख्याच कढईमध्ये इथे आपल्याला 30 ग्राम धने टाकायचे आहेत. धने घेताना कधीही फ्रेश धने वापरायचे, खूप जुने धने असलेले वापरायचे नाही. फ्रेश धने घेतले का त्याचा फ्रेशनेस देखील वाढतो. तर हे धने देखील छान असे खरपूस भाजून झालेले आहेत. तर हे देखील आता आपण काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे चणा डाळ घ्यायची आहे. पोहे खायच्या चमच्यानेच 2 चमचे इथे आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे आणि 2 चमचे इथे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर तांदूळ तुम्ही कुठलेही वापरू शकता. तर हे सगळे डाळी आणि तांदूळ आपण मंद आचेवरती छान असं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. तर अगदी मंद आचेवरती खमंग वास येईपर्यंत हे डाळ आणि तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले डाळ तांदूळ देखील छान असं खमंग भाजून झालेले आहेत. तर आता हे देखील आपण या कढईमधून बाजूला करून घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून काळी मिरी घालायची आहेत. एक 20 ते 25 दाणे हे काळी मिरीचे असतील. त्यानंतर 1 चमचा इथे आपल्याला मोहरी घालायची आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला मेथी दाणा घालायचा आहे. आणि हे सर्व मसाले आपल्याला अगदी मंद आचेवरती 1-2 मिनिटे शेकून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर मेथी आणि मोहरीचा कडवटपणा ह्या मसाल्यामध्ये उतरतो.
तर अगदी 1-2 मिनिटे भाजून झाल्यानंतर लगेचच हे मसाले देखील आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच कढईमध्ये इथे आपल्याला एक मूठ भरून कढीपत्ता घालायचा आहे. तर इथे माझ्याकडे सुकवून घेतलेला कढीपत्ता आहे, तो थोडासा मी शेकून घेणार आहे. तुमच्याकडे जर सुकवलेला नसेल तर ओला कढीपत्ता देखील तुम्ही अशाच पद्धतीने भाजून देखील घेऊ शकता. तर इथे आपला कढीपत्ता देखील छान असा कुरकुरीत झालेला आहे, तो काढून घेऊया. आणि आता यामध्ये आपण 10 ग्रॅम हिंग घालायचा आहे आणि हे देखील आपल्याला छान असं खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे मी खडा हिंग वापरलेला आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग नसेल तर जे पावडर हिंग असते ते पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचे यामध्ये तुम्ही वापरू शकता. तर इथे मी सर्व मसाले भाजून छान असं एका ताटेमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता हे सर्व मसाले आपल्याला पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि मगच मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला मिक्सरचं भांडं देखील स्वच्छ धुवून कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात ओलसरपणा नसावा. भाजलेले मसाले देखील अजिबात गरम नसावे. मसाले जर थोडे जरी गरम असले तरी हा मसाला खूप जास्त दिवस टिकणार नाही, ही गोष्ट इथे आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आता हे सर्व मसाले मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये आपण 1 चमचा भरून हळद घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा इथे आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता ह्याची आपल्याला मिक्सरवरती अगदी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुमचं भांडं जर लहान असेल तर 2 स्टेपमध्ये तुम्ही हा मसाला करून घेऊ शकता. आणि इथे तुम्ही बघू शकाल हा मसाला मी अगदी बारीक असा वाटून घेतलेला आहे. आणि इथे आपला अगदी पारंपरिक पद्धतीने south indian sambar masala बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याचा रंग आणि टेक्स्चर पहा, मार्केटपेक्षाही सुंदर असा याला रंग आलेला आहे. यामध्ये आपण काश्मीरी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे याला रंग अगदी सुरेख असा आलेला आहे. एकदा का तुम्ही हा सांबार मसाला घरी बनवला का मार्केटमधून हा मसाला तुम्ही कधीच विकत आणणार नाही, इतका चविष्ट हा मसाला बनवून तयार होतो. आणि एकदा बनवून तुम्ही फ्रीजशिवाय 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात हा मसाला खराब होत नाही किंवा याला जाळी सुद्धा धरत नाही. बऱ्याचदा काय होतं ना, जेव्हा आपण मार्केटमधून मसाला घरी विकत आणतो तेव्हा तो 1 महिना जरी आपण तो मसाला घरी ठेवला तर लगेचच त्याला जाळी धरायला लागते. पण हा मसाला तुम्ही 6 महिने ठेवला तरी देखील काहीच होणार नाही. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हा 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. तर आता यापासून सांबार कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर आजचं हे सांबार आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातला. जिरे, मोहरी, कढीपत्ता छान फुलला का रफली चॉप केलेला कांदा घालायचा. कांदा हा असा मी मोठा मोठा कट करून घातलेला आहे. कांदा देखील हलकासा परतून घ्यायचा, खूप जास्त परतायचा नाही. हलकासा परतला का 2 मोठ्या साईजचे टोमॅटो, ते देखील मी थोडे मोठ्या मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो देखील छान असा परतून घेऊया. आणि जर तुम्हाला अगदी हॉटेलसारखं खूप साऱ्या भाज्या घालून सांबार कसं बनवायचं ते पाहायचं असेल तर त्याची रेसिपी मी याआधी पोस्ट केलेली आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच पद्धतीने ते सांबारसुद्धा तुम्ही बनवू शकता.
तर इथे आपला कांदा आणि टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे. कांदा टोमॅटो सॉफ्ट झाला का त्यामध्ये तयार केलेला 2 चमचे सांबार मसाला घालायचा आहे. तर इथे आपल्याला फक्त सांबार मसाला घालायचा आहे, वेगळं असं लाल तिखट हळद वगैरे घालायची अजिबात गरज लागत नाही. 2 चमचे सांबार मसाला घातला का छान असं तुमचं सांबार बनवून तयार होतं. तर आता यामध्ये अर्धे वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून 10 मिनिटे भिजत घातली होती, ती डाळ घालून घेऊया आणि मिक्स करून यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता, तुम्हाला हा सांबार कितपत घट्ट पातळ हवं त्यानुसार. तर यामध्ये अगदी पाव वाटी चिंचेचं पाणी घातलेलं आहे आणि अगदी थोडासा म्हणजे 1 चमचा यामध्ये गूळ घालायचा आहे. तर आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आणि इथे जर तुमच्या कुकरच्या शिट्ट्या खूप भराभर होत असतील तर एक 4 ते 5 शिट्ट्या तुम्ही इथे काढून घेऊ शकता. आणि इथे मी एक 3 ते 4 शिट्ट्या काढून हा कुकर छान असा थंड करून घेतलेला आहे. आणि आता आपण हा कुकर उघडून पाहूया. आणि इथे तुम्ही बघू शकाल ह्या सांबारला कलर अगदी सुरेख आलेला आहे, अगदी हॉटेलमध्ये भेटते तसंच सांबार इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तर हे सांबार थंड झाल्यावरती आणखीनच जास्त दाटसर होतं, याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तर यामध्ये आपण तांदूळ डाळी घातल्या होत्या, त्यामुळे थंड झाल्यानंतर हे सांबार आणखीनच दाटसर होतं. तर आता हे सांबार मी तुम्हाला सर्व करून देखील दाखवते. साऊथ इंडियामध्ये हे सांबार रेग्युलर बनवलं जातं, त्यासाठी साऊथ इंडियन लोक हे सांबार मसाला खूप जास्त प्रमाणात बनवून स्टोअर करून ठेवत असतात. तर तुम्ही देखील यावर्षी हा सांबार मसाला माझ्या या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील हा मसाला नक्कीच आवडेल. चवीला मार्केटपेक्षाही खूप जास्त चविष्ट असा बनवून तयार होतो. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर Cook With Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.